हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. रोज आपल्याला प्रश्न पडतो काय नाश्ता करावा, इडली, आपण वडा, बटाटा वडा, उपमा, पोहे करत असतो. आज आपण करणार आहे पोटॅटो पॅटीस, बटाट्याचे पॅटीस. झटपट होणारे पॅटीस आहे आणि एकदम चविष्ट असे होतात. ब्रेड असेल तर आपल्या घरात झटपट होणारे आणि घरच्या साहित्यात अवेलेबल असतं त्याच्यात होणारे हे पॅटीस आहे. चला बघूया आपण या पॅटीससाठी लागणारे साहित्य. हे आपण ब्रेड मिक्सरमधनं वाटून घेतले आणि हिरवी मिरची लसूण वाटून घेतली, कोथिंबीर आणि बटाटे उकडून ते मॅश केले आणि चाट मसाला आणि ब्लॅक पेपर. आणि आता आपण सगळं मिक्स करू. आता याच्यात आपण बटाटे टाकूया आणि आता आपण याच्यात हिरवी मिरची लसूण वाटून घेतलं ते टाकूया. आता कोथिंबीर टाकूया, ब्लॅक पेपर टाकूया, चाट मसाला टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. सगळं छान मिक्स करून घेऊया. आपला मिक्स करून झाला, असा गोळा झाला आहे. आता आपण अशी जेवढं तुम्हाला जेवढ्या साईजचं हवं आहे तसं असं गोल करून घेऊया. थोडंसं तेल लावा हाताला आणि असं गोल असं करून त्याला चप्पट करूया. असे आपण आता करून घेऊया सगळे. बघा आता आपण करून आता आपण तव्यावर टाकूया. तव्यावर तेल टाकूया. आता आपण एक एक तव्यावर ठेवूया. थोडंसं वरतून तेल टाकूया. आपण पलटून घेऊया दुसरं.
कमी तेलात एकदम टेस्टी असे होतात. आपण दुसऱ्या साईडने ब्राऊन होऊ देऊया. आता दुसऱ्या साईडने ब्राऊन झाले की प्लेटमध्ये सर्व करूया. छान ब्राऊन, हे बघा छान झाले आपले. कमी तेलात झटपट होणारे असे पॅटीस आहे. बटाटा ब्रेड पॅटीस रेडी आहे. आपण याच्यात कमी तेल टाकून केलेले, एकदम कमी तेलात केले. जे डाएट कॉन्शियस आहेत त्यांच्यासाठी एकदम छान आहे. हे आपण तुम्ही तळू पण शकता. तुम्ही म्हणजे तळल्याने त्याची आणखी एकदम टेस्टी लागतात. असे जे डाएट कॉन्शियस आहेत त्यांना कमी तेलात खायचं असेल त्यांच्यासाठी हे छान पॅटीस आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि घरच्या साहित्यात होणारे हे आहे. बाहेरून काय ब्रेड असेल आपल्याकडे, बटाटे असतातच आपल्याकडे, तर घरच्यात जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यात होणारे पॅटीस आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदित राहा. मला असाच सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you.